परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस यासाठीची मतमोजणी जी आहे ही एकवीस तारखेला रविवारी सकाळी दहा वाजता एक ॲक्च्युली काम आमचं मतमोजणीचं सुरू होणार आहे. यामध्ये एकूण बारा टेबलवरती अकरा फेऱ्यामध्ये हे काम होणार आहे. यामध्ये पहिली फेरी जी असेल ते प्रभाग क्रमांक एक, त्याच्या एक ते पाच मतदान केंद्राची मतमोजणी, तसंच प्रभाग क्रमांक दोन याचे चार मतदान केंद्राची मतमोजणी ही एकाच फेरीमध्ये पार पडणार आहे. अशा पद्धतीनं फेरी क्रमांक दोन ही प्रभाग क्रमांक तीन आणि प्रभाग क्रमांक चार, फेरी क्रमांक तीन ही तुमची प्रभाग क्रमांक पाच आणि प्रभाग क्रमांक सहा, त्यानंतर फेरी क्रमांक चार प्रभाग क्रमांक सात, प्रभाग क्रमांक आठ, फेरी क्रमांक पाच जे आहे यामध्ये प्रभाग क्रमांक नऊ आणि प्रभाग क्रमांक दहा याची मतमोजणी होणार आहे. त्यानंतर प्रभाग फेरी क्रमांक सहा मध्ये प्रभाग क्रमांक अकरा याच्यात सात मतदान केंद्र आहेत आणि प्रभाग क्रमांक बारा मध्ये पाच मतदान केंद्र आहे, याची मतदान मोजणी या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर फेरी क्रमांक सात मध्ये प्रभाग क्रमांक तेरा आणि प्रभाग क्रमांक चौदा, त्यानंतर फेरी क्रमांक आठ मध्ये प्रभाग क्रमांक पंधरा आणि प्रभाग क्रमांक सोळा, त्यानंतर फेरी क्रमांक नऊ मध्ये प्रभाग क्रमांक सतरा आणि प्रभाग क्रमांक अठरा, त्यानंतर फेरी नंबर जे दहा आहे त्यामध्ये प्रभाग क्रमांक एकोणीस आणि प्रभाग क्रमांक वीस आणि शेवटची फेरी जी अकरावी फेरी आहे त्यामध्ये प्रभाग क्रमांक एकवीसची मतमोजणी ही पार पडणार आहे. यासाठी आवश्यक ते ट्रेनिंग आमच्या पथकांसाठी याचं आज या ठिकाणी दुपारी तीन वाजता आयोजित करण्यात आलेलं आहे. आमच्या सर्व पथकांना यासाठी आवश्यक ते प्रशिक्षण या ठिकाणी देण्यात येणार आहे आणि सर्व तयारी आमची या ठिकाणी मतमोजणीची आम्ही करत आहोत. यामध्ये सर्व आता जे सांगितलं ते फेरीनिहाय आहे, तर आम्ही या ठिकाणी प्रत्येक उमेदवारांना आवाहन करतो की आपण हे फेरीनिहाय निकाल असणार आहे, त्या फेरीनुसारच अनाउन्समेंट होईल, त्यानुसारच सर्वांनी आपले मतमोजणी प्रतिनिधींना आत पाठवायचं आहे आणि आपलं मतमोजणी झाली की या ठिकाणून दुसऱ्या फेरीसाठी आपण जागा करून द्यायची आहे. याप्रमाणे सर्वांना उमेदवारांना मी आवाहन करतो की आपण सर्वांनी ही पूर्णतः प्रक्रिया पारदर्शकरित्या पार पाडणार आहोत. सर्वांनी या ठिकाणी सहकार्य करावं.